नमस्कार, नमो बुद्धाय, jayibhim, जय शिवाजी, जय जिजाऊ, जय सावित्री आणि जय महाराष्ट्र. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे dnyanjyoti. प्रत्येकांच्या भावनाची कदर करून एक पॉझिटिव्ह सकारात्मक विचाराने व्यक्त होते की सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण होत, सगळ्यांना सद्बुद्धी देव, सगळ्यांनी माणूस म्हणून जगायला पाहिजे हे विचार येवत, सगळ्यांचं कल्याण हो, सगळ्यांना सुख समृद्धी आणि भरभराट राहो. अंधश्रद्धा नाही, पण चांगल्या मनाने जर खरंच गणपती बाप्पा जर एक शक्ती असेल तर ज्यांचं आयुष्य, लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त करून लोकांच्या जीवनाशी खेळून जगत असेल तर त्यांना सद्बुद्धी देव. जे त्याचा वापर करून लोकांसमोर सोंगढोंग करते त्यांना सद्बुद्धी देवत. जे लोक आपल्या स्वार्थासाठी समोरच्याचा बळी घेतात आणि ते बळी घेताना त्यांना जे खुशी मिळते त्या गोष्टीची त्याला अक्कल येवत. जर गणपतीराया हे विघ्नविनायक विघ्नहर्ता असेल तर सगळ्यांच्या आयुष्यातून संकटे जाऊन त्यांच्या आयुष्यात सुख समृद्धी येवत. आणि ज्या लोकांच्या याच्यात असुरी वृत्ती आहे मग ते आयुष्याची खेळाशी, पैशानं लुबाडी करायची, चारित्र्यानं छान करायचं, ज्या प्रकारची असुरी वृत्ती आहे त्याचा नाश होत. माझ्या बाजूला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विश्वरत्न, कायदे पंडित आणि जगात सगळ्यात महान असा विद्याधर असून मी जी ही गोष्ट म्हणत आहे, कारण का त्यांनी पटवून दिलेलं आहे पुराव्यानुसार की तुम्ही अंधश्रद्धेच्या पोटी नका जाऊ. पण तरीही म्हणजे लोकांच्या मनाला खुशी वाटते, तर हे जर करत असतील तर त्याबरोबर ह्या सगळ्या गोष्टीचा नाश व्हायला पाहिजे, करायला पाहिजे. मी जर माझ्याबद्दल सांगेल आता तर विषय खूप वेगळा जाईल आणि मी जरी dnyanjyoti हे यूट्यूब चॅनलचं जरी नाव ठेवलेलं आहे आणि मी ज्या उद्देशाने या यूट्यूब चॅनलचं नाव हे केलेलं आहे त्याही उद्देशाला पकडून जरी मी चर्चा करतो, व्हिडिओ टाकतो म्हटलं तरी त्याचा अर्थ हे त्यात समावल्या जात आहे. आणि मी ज्या याच्यातून चालली ते जरी सांगत बसतो म्हटलं तरीही बऱ्याच लोकांच्या आयुष्यामध्ये जे मी दुःखातून जात आहे त्याच्यातून त्यांना शीख मिळेल. विनंती एकच आहे का विषय कोणता असो त्याच्यात काही ना काही अर्थ दडलेला आहे. प्रत्येक या व्हिडिओमधून शीख घेण्यासारखं आहे. तर प्लीज प्रत्येक व्हिडिओ बघत जा आणि लाईक, शेअर, सपोर्ट करा, जेणेकरून मला समाधान वाटेल. मी जे काही एवढ्या तळमळीनं सांगायचा प्रयत्न करत आहे, मला मन मोकळं व्हायला प्रोत्साहन मिळेल. नाही आहे मला यूट्यूबची जाणीव नाही आहे, पण मी हिंमत करत आहे आणि सगळं पारदर्शक राहील याबद्दल शंकाच नाही. विषय आजचा आहे गणपती बाप्पाच्या निमित्तानं समजा मी जे काही आता बोलत आहे, उत्सव कोणताही उत्सव त्याचा आनंद मिळतो जर चांगल्या वृत्तीनं जर ते केलं तर. आणि पहिल्या लोकांनी उत्सवमध्ये तरी सोडा, साधा माणूस म्हणून नाही जगू दिलं, कुत्र्यापेक्षा वागणूक दिली. आणि हे बाबासाहेबांनी डोळ्यानं बघितलं. एवढंच काय, ज्यावेळेस बाबासाहेब विदेशातून शिक्षण घेऊन बॅरिस्टरसारखे पदवी आणि इथल्या लोकांपेक्षाही चांगली राहणीमान असूनसुद्धा बाबासाहेबांची त्या 9 कोटीच्या मायला मरते वेळेस त्यांची इच्छा पूर्ण नाही झाली. माता रमाईचं शेवटच्या वेळेस बाबासाहेबाला एकच मागणं होतं. त्या माईने कधीही बाबासाहेबाजवळ कोणताही हट्ट नाही केला. शेवटची त्या माईची इच्छा होती की मला एक वेळा भले जवळ नाही पण मला लांबून तरी पंढरीचं दर्शन घेऊ द्या, पंढरपुराचं दर्शन घेऊ द्या, मला पंढरीला घेऊन चला. बाबासाहेब खूप दुःखी झाले, कारण का बाबासाहेबांनी डोळ्याने चित्र पाहिलेलं होतं, अनुभवलेलं होतं. निर्दयी लोक यांच्या हृदयात पाझर फुटणारा नाही आहे. आणि माझी पत्नी खूप अशक्त आहे, तिच्याच्यानं हे सहन होणार नाही आणि हळवीसुद्धा आहे, तिला तो धक्काही पोचणार नाही. बाबासाहेबाला माता रमाईच्या सगळ्या वेदनाची जाणीव होती. हतबल झाले, पण त्याही परिस्थितीमध्ये बाबासाहेबांनी माता रमाईला एक शब्द दिला का रमा, तिथे तर जाणं शक्य नाही, पण मी वेगळी पंढरी तयार करते. अशी पंढरी तयार करेल का तिथे कोण्याच जाती धर्माच्या लोकांना बंधन नाही राहील, एक माणूस म्हणून सगळेच येतील, अशी मी पंढरी तयार करते. आणि ती पंढरी बाबासाहेबांनी नागपूर आणि चंद्रपूर ठिकाणी दीक्षाभूमी म्हणून धम्म परिवर्तन दिन साजरा करून ती तयार केली. तर अशा अशा प्रकारचे उदाहरण आहे जे काल्पनिक देवाने नाही तर जिवंत माणसातल्या देवाकडून हे करायला अनुभवायला मिळालेले आहे. आणि हे चमत्कार नाही, हकीकतमध्ये झालेलं आहे. त्याच्यामुळे चमत्काराला नमस्कार करणार नाही तर आम्ही हकीकतामध्ये जगणारे आहोत. पण खरंच आणखीन सरते शेवटी म्हणते का, सगळ्यांनी माणूस म्हणून जगा. आपापल्या भावना, आपापल्या श्रद्धा आपापल्या ठिकाणी ठेवून अंधश्रद्धेच्या पोटी जाऊन कुणाच्या आयुष्याशी खेळू नका. कोणाच्या भरोशावर कोणाचं आयुष्य उद्ध्वस्त करू नका. आणि हा नियतीचा खेळ आहे का तुम्ही जे कर्म कराल, जे विचार तुम्ही कराल ते तुमच्या आयुष्यात घडेल. तुम्ही समोरच्याचे आयुष्य उद्ध्वस्त कराल, समोरच्याच्या आयुष्याशी तुम्ही खेळाल, एक दिवस भले वेळ लागेल, म्हणते ना का सत्य पचायला जेवढं जड आहे उघडायलाही तेवढंच अवघड आहे, पण उघडते. एक दिवस सत्य उघडते. रात्र गेल्याच्या नंतर हळूहळू का बरं नाही होत, सत्य उघडतेच. पण मग ज्यावेळेस सत्य उघडं आलं ना तर पापाला थारा नाही राहत, हे तेवढंच निश्चित आहे. तर त्याच्यासाठी आपल्या विचारावर आणि आपल्या कर्मावर सुद्धा सत्कर्माने विचार करून सत्कर्मानेच कर्मही करा, जेणेकरून आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी समोरच्याचा बळी जायला नको, समोरच्याच्या आयुष्याचं वाटोळं नाही व्हायला पाहिजे, समोरच्याचं आयुष्य रस्त्यावर यायला नाही पाहिजे. आणि हे सगळं करताना तुम्हाला जो असुरी वृत्ती मिळेल ती नका घेऊ. एवढी तुम्ही आहे ना स्वतः एक चांगल्या रीतीने विचार ठाम करून जगायला सुरुवात करा. बघा सगळं आहे ना आयुष्यातून हळूहळू का बरं नाही तुमच्या मनातली असुरी वृत्ती चालली जाईल.
एवढंच सांगणं आहे माझं. नमो बुद्धाय, jayibhim. काळजी घ्या, मस्त राहा आणि समोरच्यांना जगू द्या. नमस्कार.